नमस्कार मंडळी, चला आज एका खूप जुन्या पण तितक्याच महत्वाच्या गोष्टीबद्दल बोलूया. गोष्टीचं नाव आहे कोल्ह्याचा आवाज. ही गोष्ट आपल्याला अस्सलतेबद्दल, म्हणजे आपण जे दिसतो आणि जे असतो यातल्या फरकाबद्दल खूप काही शिकवून जाते. बरं, तर सुरुवातच एका अशा प्रश्नानं करूया जो आपल्याला थोडा विचार करायला लावेल. कधी विचार केलाय की असं झालं तर काय होईल? म्हणजे आपलं दिसणं एक आणि आपलं वागणं किंवा बोलणं दुसरंच. या संपूर्ण कथेचा गाभा खरं तर हाच संघर्ष आहे. ओके, तर कथेच्या पहिल्या भागाकडे वळूया. ही गोष्ट आहे एका पिल्लाची, एका छाव्याची, जो दोन जगांमध्ये अडकला होता. म्हणजे तो दिसायला काहीतरी वेगळा होता, पण आतून तो पूर्णपणे वेगळा होता. पाहूया नक्की काय होतं ते.
अच्छा, ही गोष्ट आली कुठून? तर ही जातक कथांमधून आलेली आहे. आता जातक कथा म्हणजे काय? तर Buddha आंच्या पूर्वजन्मातल्या गोष्टी. आणि या प्रत्येक कथेतून ना काहीतरी शिकायला मिळतं. म्हणजे आपण एका खूप प्राचीन ज्ञानाच्या परंपरेतून आलेली ही गोष्ट ऐकतोय.
तर गोष्ट सुरू होते हिमालयाच्या त्या भव्य पर्वतरांगांमध्ये. तिथे एक प्रचंड शक्तिशाली सिंह होता आणि त्याची पत्नी होती एक कोल्हीण. आणि या दोघांना एक पिल्लू झालं. आणि खरं सांगायचं तर इथूनच त्याच्या मनातल्या संघर्षाची सुरुवात झाली.
आता गंमत बघा, तो जो छावा होता ना, तो दिसायला अगदी तंतोतंत त्याच्या वडिलांसारखा, म्हणजे सिंहासारखा होता. त्याची नखं, त्याचे पंजे, आयाळ, शरीरयष्टी सगळं काही सिंहासा. पण त्याचा आवाज मात्र आईवर गेला होता. तो कोल्ह्यासारखा केकाटायचा आणि हीच तर त्याची सगळ्यात मोठी अडचण होती.
आणि आता येतोय कथेचा तो भाग, तो क्षण जिथे सगळं काही बदलणार आहे. एका आवाजामुळे कसा सगळा भ्रम तुटतो आणि सत्य समोर येतं ते आता आपण पाहणार आहोत.
एकदा काय झालं, मस्त पाऊस पडून गेला होता. वातावरण एकदम प्रसन्न होतं आणि त्या आनंदात जंगलातले सगळे सिंह एकत्र येऊन गर्जना करायला लागले. विचार करा, काय जबरदस्त आणि शक्तिशाली वातावरण असेल ते. आणि आपल्या या छाव्यालाही त्या सगळ्यांचा एक भाग व्हायचं होतं. त्यालाही अगदी मनापासून वाटलं की अरे, मी पण सिंहच आहे. आणि याच भावनेतून त्याने ठरवलं की आपणही यांच्यात सामील व्हायचं, आपणही गर्जना करायची. त्या क्षणी त्याला त्याच्या वेगळेपणाचा विसरच पडला होता.
आणि मग तो क्षण आलाच. त्याने मोठा श्वास घेतला, तोंड उघडलं, पण सिंहाच्या डरकाळीऐवजी एक बारीक, कमजोर अशी कोल्ह्याची केकाटणी बाहेर पडली. आणि काय सांगू, त्या एका आवाजाने त्या सगळ्या सिंहांच्या गर्जना एकदम थांबल्या. जिकडे तिकडे भयान शांतता पसरली.
या घटनेनंतर मात्र कथेचं वळण बदलतं. आता नाटकातून आपण शहाणपणाकडे जातोय. वेळ आली आहे ती वडिलांच्या सल्ल्याची, कारण ही घटना फक्त लाजीरवाणी नव्हती, तर ती एक शिकण्याची संधी होती.
तेव्हा त्या छाव्याचा जो भाऊ होता, म्हणजे सिंहाचाच दुसरा छावा, तो वडिलांना म्हणाला, याचे नख, पंजे, पाय सगळं तर सिंहासारखं आहे, मग याचा आवाज असा का, सिंहाच्या पिल्लासारखा का नाही? म्हणजे बघा, त्या एका आवाजाने किती मोठा गोंधळ उडाला होता.
यावर वडिलांनी, जे स्वतः बोधिसत्व होते, त्यांनी त्याला खूप मोलाचा सल्ला दिला. ते म्हणाले, ऐक, जर तू पुन्हा असाच ओरडलास ना, तर सगळ्यांना तुझी खरी ओळख पटेल. म्हणून असा प्रयत्न करू नकोस. शांत राहा, कारण तुझा आवाज सिंहाच्या गर्जनेसारखा नाहीये.
म्हणजे बघा, वडिलांचा सल्ला किती सोपा आणि स्पष्ट होता. अरे, जोपर्यंत तू इथे राहतोयस तोपर्यंत तुझी जीभ ताब्यात ठेव. हा काही अपमान नव्हता, तर जगण्याची एक रणनीती होती. त्या कळपात टिकून राहण्यासाठी आणि सगळ्यांनी त्याला स्वीकारावं यासाठी दिलेला एक अतिशय महत्त्वाचा सल्ला होता तो.
तर ह्या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? चला, आता ह्या कथेच्या मूळ साराकडे, तिच्या व्यापक बोधाकडे वळूया. ही एक साधी गोष्ट नाहीये, ही आपल्याला एका वैश्विक सत्याची जाणीव करून देते.
आणि यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. बुद्धांनी ही कथा एका विशिष्ट कारणासाठी सांगितली होती. कोकालिक नावाचा एक भिक्खू होता, जो खूप बढाई मारायचा आणि नको तिथे बोलायचा. त्याला धडा शिकवण्यासाठी बुद्धांनी ही कथा सांगितली आणि मग त्यांनी त्या कथेतील पात्रांची खरी ओळखही सांगितली. तो कोल्ह्याचा छावा म्हणजे तोच कोकालिक भिक्खू, त्याचा भाऊ म्हणजे बुद्धांचा स्वतःचा मुलगा राहुल आणि तो सिंहांचा राजा म्हणजे स्वतः Buddha.
तर मग त्या सिंहाच्या सल्ल्यातून आपण काय घेऊ शकतो? आपण याला तीन सोप्या पायऱ्यांमध्ये विभागू शकतो. पहिली पायरी, स्वतःला ओळखा. आपली ताकद काय, आपल्या मर्यादा काय हे समजून घ्या. दुसरी पायरी, लोकांच्या नजरेतून स्वतःला बघा. आपल्या वागण्या बोलण्याचा इतरांवर काय परिणाम होईल हे जाणा. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची पायरी, योग्य वेळेची वाट पहा. जोपर्यंत आपला आवाज म्हणजे आपली कृती आपल्या ध्येयाशी जुळत नाही, तोपर्यंत शांत राहणंच एक मोठी रणनीती असू शकते. आणि जाता जाता एक प्रश्न, आजच्या जगात जिथे प्रत्येकजण बोलण्यासाठी, आपलं मत मांडण्यासाठी पुढे असतो, तिथे कधी आणि कुठे शांत राहायचं हे ओळखण्याची खरी ताकद काय असेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?